नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मराठी अभिनेत्रीला 1.5 कोटींची खंडणी घेताना पकडलं रंगेहात, बिल्डरकडून गुन्हा दाखल. मुंबई पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं गोरेगाव इथल्या एका बिल्डरकडून 10 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या आरोपावरून दोन महिलांना अटक केली आहे. खंडणी प्रकरणात मराठी अभिनेत्री हेमलता पाटकर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. अटकेतल्या दोन्ही महिलांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पहिल्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर आरोपींना शनिवारी एस्प्लेनेड न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर न्यायालयानं त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची ओळख कांदिवली इथल्या रहिवासी हेमलता आदित्य पाटकर उर्फ हेमलता बाने, वय 39 वर्ष आणि सांताक्रूज इथल्या रहिवासी अमरीना इक्बाल झवेरी उर्फ एलिस उर्फ अमरीना मॅथ्यू फर्नांडिस, वय 33 वर्ष अशी झाली आहे. हेमलता पाटकर या मराठी अभिनेत्री आहेत. पोलिसांनी न्यायालयात सांगितलं की हेमलता पाटकर यांच्या विरोधात मेघवाडी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या कलम 452, 323 आणि 504 अंतर्गत यापूर्वीच एक फौजदारी गुन्हा दाखल आहे. तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयाला सांगितलं की त्यांनी यापूर्वी असे किती गुन्हे केले त्याची पडताळणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनी वाढीव पोलीस कोठडीची मागणी केली आहे. अभियोजन पक्षाच्या म्हणण्यानुसार खंडणीची रक्कम कशी द्यायची होती याचा तपशीलवार लेखी पुरावा तक्रारदारानं सादर केला. पोलिसांनी सांगितलं की हेमलता पाटकर यांच्या हस्ताक्षराचे नमुने अद्याप गोळा करायचे आहेत, तर अमरीना झवेरी यांचे आवाजाचे नमुने घेणं बाकी आहे. तपास अधिकाऱ्यांनी पुढे सांगितलं की दोन्ही आरोपी महिला तपासात सहकार्य करत नाहीत. आरोपींनी इतर फरार आरोपींसोबत मिळून इतर पीडितांकडून खंडणी उकळली असावी, असाही पोलिसांनी संशय आहे. गोरेगाव पश्चिम इथले रहिवासी असलेले तक्रारदार अरविंद गोयल, वय 52 वर्ष, जे पेशाने बांधकाम व्यावसायिक आहेत, यांनी आरोप केला आहे की आरोपींनी त्यांच्या मुलावर आंबोली पोलीस ठाण्यात दाखल झालेला फौजदारी खटला मिटवण्यासाठी 10 कोटींची मागणी केली. बिल्डरने या प्रकरणी गुन्हे शाखेकडे तक्रार दाखल केली.